हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. काय मग, कसे आहात? अरे आज ना आपण एक गंमत करणार आहोत. काय असेल बरं ती गंमत? हा बरोबर, आज तिसरीच्या तुमच्या पाठ्यपुस्तकातील इंग्रजी विषयाची फेसेस अँड फिलिंग्स हा धडा आज अभ्यासणार आहोत. Okay, ready then? Okay. मला सांगा, हल्ली आपण सर्वच व्हॉट्सअप वापरतो, बरोबर की नाही? आता तुम्ही लहान आहेत त्यामुळे तुम्ही वापरत नसतील, पण अभ्यास किंवा काय जेव्हा बाई गुरुजी तुमचा अभ्यास देतात ते हल्ली व्हॉट्सअपवरच पाठवतात, बरोबर की नाही? हा, म्हणजे मग तुम्ही मोबाईल फक्त अभ्यासापुरता घेत असतील, बरोबर ना? हा, थोडाफार कधीतरी गेम वगैरे ठीक आहे, पण नेहमी नाही. हा, मग व्हॉट्सअप वापरताना आपण आजकाल काही शब्द वापरण्यापेक्षा काही अशा इमोजीज वापरतो, बरोबर? माहित आहेत ना तुम्हाला इमोजीज? म्हणजे समजा एखाद्याचा बर्थडे असेल, म्हणजे वाढदिवस असेल, तर आपण त्यांना बर्थडे विश करताना ते टायपिंग करायचं, happy HAPPY birthday, happy birthday असं टायपिंग करण्यापेक्षा आपण पटकन काय करतो बरं? बरोबर, एखादी इमोजी पाठवतो, बरोबर ना? केकचा असा फोटो पाठवतो. मग त्यामुळे काय होतं, आपला वेळही वाचतो, बरोबर? आणि ते टायपिंग करण्यासाठी एवढा वेळ आपण घालत नाही. मग अशा वेळेस आपण इमोजीचा अतिशय सुंदररित्या वापर करू लागलोय, बरोबर? मग अशा इमोजीज तुमच्या पाठ्यपुस्तकात आहेत, पाहिल्याच असतील ना तुम्ही? हा, मग आज फेसेस अँड फिलिंग्स या पाठामध्ये आपण अशाच वेगवेगळ्या छान छान इमोजीचा वापर करणार आहोत आणि त्या इमोजीजना इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो, काय म्हणायला हवं, ते सेंटेन्सही अभ्यासणार आहोत. रेडी? ओके. मग आता मी बघा बरं इथे काय आणलंय, काय आहे? इमोजी आहे ना, बरोबर की नाही? अशाच इमोजीज असतात ना तुमच्या मोबाईलमध्ये, मम्मीच्या मोबाईलमध्ये, पप्पांच्या मोबाईलमध्ये, बरोबर? पण ही इमोजी कशाची आहे कोण सांगेल बरं?
करेक्ट. अँग्री. हा, कार्टून मध्ये बरोबर ओळखलात. कार्टून मध्ये तुम्ही अँग्री बर्ड पण बघतात की नाही, हो ना? तसाच बघा त्याचे आयब्रोज कसे झालेले आहेत, चेहरा कसा झालेला आहे, अगदी डोळे वगैरे. तर हा अँग्री बर्ड म्हणजे इमोजी. जर आपल्याला एखादी गोष्ट आवडली नाही आणि एखाद्या गोष्टीचा राग आला तर आपण ही इमोजीच पाठवतो, बरोबर? गुड. आता यानंतर पाहूयात काय गंमत आहे. अरे वा, छान. ही इमोजीज आपण भरपूर वेळा वापरतो ना ही इमोजी, हो की नाही? जेव्हा आपण हॅप्पी असतो, एखादी गोष्ट आपल्याला आवडते, मग हे दर्शवण्यासाठी की आपण आनंदी आहोत आणि ती गोष्ट आपल्याला आवडलेली आहे, त्यावेळेस आपण अशी इमोजी यूज करतो, म्हणजेच वापरतो, बरोबर? गुड. आता नेक्स्ट वन. एखादा जोक येतो, बरोबर? व्हॉट्सअपवर मेसेज, एखादा जोक येतो. व्हॉट्सअपवर म्हणण्यापेक्षा कधी कधी बघा आपण मित्रमैत्रिणींमध्ये बोलत असतो, गप्पा मारत असतो, त्यावेळेस सुद्धा एखादी अशी गंमत होते की नाही, त्यावेळेस आपण काय करतो, असं करतो ना, आणि जीभ वगैरे बाहेर काढतो. मग अशी ती इमोजी आहे अगदी गमतीची. हा, आता पुढे बघूया आता काय आहे. कसा केलाय बरं ह्याने चेहरा, डोळे एकदम त्याला काय आलेलं आहे, बरोबर टेन्शन आलंय ना बिचाऱ्याला, त्यामुळे त्याने चेहरा असा केलाय. आणि इंग्लिशमध्ये आपण म्हणतो ना I am worried. Worried म्हणजेच चिंतेत आहे, म्हणजेच टेन्शन आल्यावर आपल्याला चिंता होते की नाही, मग त्यावेळेस ही इमोजी अशी वापरायची. असे फेसेस म्हणजे वेगवेगळ्या आपल्या ज्या फिलिंग्स असतात ते आपण इमोजी वापरून म्हणजे असे फेसेस करून समोरच्या व्यक्तीसमोर प्रकट करतो, बरोबर? आता पुढे बघूया काय आहे. आहा, गॉगल घातलाय. तुम्हाला पण आवडतो की नाही गॉगल वगैरे घालायला? बघा बरं किती छान. मग ही इमोजी आपण कधी वापरतो किंवा ही फिलिंग अशी कधी येते आपल्याला, तर एखाद्याने चांगलं काम केलं असेल आणि सगळे त्याला म्हणत असतील वा वा व्हेरी गुड, म्हणजे स्मार्टगिरी आपल्याला असं वाटतं ना आपण किती हुशार आहोत, त्यावेळेस आपण ही इमोजी यूज करतो, बरोबर? हा, मग आता अजून एक.
हे काय आहे? येस, काय आहे बरं? याचे डोळे बघा बरं नीट, डोळे कसे असे थकलेले आहेत, त्यामुळे मग चेहराही असा, ओठ, आयब्रोज कसे झाले आहेत बघा बरं. म्हणजे हे बघितल्या बघितल्या आपल्याला वाटते की हा व्यक्ती किंवा हे थकलेले जे फिलिंग्स येतात, बरोबर? थकल्यावर आपल्या ज्या भावना असतात मग त्या भावना आपल्या चेहऱ्यावरही दिसतात, बरोबर? म्हणजे मन आणि शरीर हे सारखं एकत्रच एकमेकांमध्ये समन्वय असतो. म्हणजे मनात आपल्याला जे काही वाटतं ते आपल्या चेहऱ्यावर दिसतं, बरोबर? मग मनातल्या फिलिंग्स ह्या आपल्या फेसेसवर येतात, बरोबर? म्हणूनच या पाठाचं नाव काय? फेसेस अँड फिलिंग्स, बरोबर? मग आता हा काय कशाची इमोजी आहे तर I am tired असं म्हणतो ना आपण, तेव्हा असा चेहरा आपला होतो. आता लास्ट वन is, तुम्ही सांगा बरं आता हे आपण चेहरा, तुम्ही असा चेहरा कधी करता, असा फेस कधी करतात बरं? बरोबर, म्हणजे जेव्हा आपल्याला काही आवडत नाही किंवा असा कंटाळा येतो किंवा आपण दुःखी होतो, आपल्याला काहीच करावंसं वाटत नाही, तेव्हा बघा बरं आपले डोळे, आपले आयब्रोज, लिप्स कसे होतात. आपण एखादा हट्ट करतो मम्मी पप्पाकडे आणि ते आपल्याला सांगतात नाही नाही मिळणार, नाही मी नाही देणार, त्यावेळेस मग आपला चेहरा असा रडवेला होतो आणि आपण दुःखी होतो. मग ते कशाची इमोजी आहे, असे फेस आपण कधी करतो? जेव्हा कसली फिलिंग येते आपल्याला? येस, सॅडनेस येतो आपल्या, तेव्हा आपण ही इमोजी वापरतो, राईट? आता या वेगवेगळ्या इमोजीज बघितल्यानंतर आपण PPT कडे वळूयात आणि त्यात बघूयात बरं नक्की काय काय दाखवलेलं आहे. Class 3, subject English, unit 6, sub unit faces and feelings. बघा मुलांनो, आता इथे काय सांगितलेलं आहे वाचूयात बरं. Look and tell. Look म्हणजे पाहूयात, अँड आणि टेल, टेल म्हणजे सांगूयात. नीट तुम्हाला बघायचं आहे, निरीक्षण करायचं आहे, ऑब्झर्वेशन करायचं आहे आणि त्याप्रमाणे ते सांगायचं आहे. तर काय इथे क्वेश्चन विचारलाय बरं? व्हॉट, कुठला क्वेश्चन विचारलाय बरं? What are these faces saying? म्हणजेच काय, तर हे जे आता आपण पुढे फेसेस बघणार आहोत, वेगवेगळ्या इमोजीस बघणार आहोत, तर त्या काय सांगत आहेत आपल्याला, त्या कोणत्या फिलिंग्स आहेत त्या आपण पाहूयात. बघा आता ही बघा बरं, ह्या फेस बघा, ही इमोजी बघा, यातून आपल्याला कुठली फिलिंग येते? हा, की हॅपीनेस, बरोबर? आनंदी आहे ती व्यक्ती, तेव्हा आपला फेस असा होतो. म्हणजेच आपल्या मनातील जे आनंदी भाव आहेत ते आपल्या चेहऱ्यावर हे असे दिसतात, बरोबर? आता नेक्स्ट वन बघूयात की कसली फिलिंग आहे बरं. बरोबर, आताच आपण बघितलं ना, अगदी सॅड, डोळे बघा, अगदी आयब्रोज, ओठ सर्वच अगदी सॅड असल्यावर आपले हे असे दिसतात, बरोबर? आता पुढे आहे हे जे फेस आहे ते आपण आपलं कधीच असं फेस होते, बरोबर? काय झालेला आहे, तो मुलगा असा थकलेला आहे, बरोबर? मग तेव्हा जेव्हा टायर्डनेस येतो तेव्हा आपले डोळे, आपले आयब्रोज बघा बरं कसे होतात. आणि आता पुढचा फेस पाहूयात. या मुलाला काय बरं झालंय, काय वाटतंय आपल्याला? या मुलाला काय झालंय? हा झोपलाय, म्हणजे झोप आली आहे त्याला, बरोबर ना? म्हणून झोपाळू असा चेहरा झालेला आहे, डोळे बघा त्याचे. आता नेक्स्ट वन is हा स्कॅर्ड, म्हणजे घाबरलेला आहे, त्याला फार भीती वाटते, त्यामुळे त्याने चेहरा कसा असा केलेला आहे, स्कॅर्ड, बरोबर ना? हा. आता या मुलाच्या मनात काय फिलिंग सुरू आहे बरं, कोण सांगेल? करेक्ट, हा मुलगा अगदी रागावलेला आहे. बघा बरं इथे चेहऱ्यावर इथे इथे आपल्याला काय रेडिशनेस दिसतोय की नाही, रेडिश झालेले आहेत त्याचे गाल आणि डोळे आणि चेहरा, त्यामुळे ते त्याच्या मनात कुठली फिलिंग येते तर अँग्री, I am angry. आता नेक्स्ट वन, हे जे फेस तुम्हाला दिसतंय त्यात काय लगेच आपल्याला समजतं की हा मुलगा किंवा ही व्यक्ती शायनेस जेव्हा आपल्यात असतो म्हणजे लाजाळूपणा, बरोबर ना? शायनेस म्हणजे लाजाळूपणा. मग हे फेस कधी आपण असं करतो तर जेव्हा आपल्याला लाज वाटते कुठल्या तरी गोष्टीची, अगदी आपण घाबरून घाबरून असं हे करतो तेव्हा आपल्या मनात लाज येते, तेव्हा आपला चेहरा हा असा होतो, बरोबर? आता आपण पुढे पाहूयात. आता पुढचं वाचूयात बरं, लुक अँड टेल. आत्ताच आपण बघितलं हा की हा आनंदी चेहरा आहे, पण मग इंग्लिशमध्ये आपण बघूयात बरं ह्याला, या फेसला आपण काय सेंटेन्स बोलू शकतो किंवा लिहू शकतो. तर वाचावर काय येईल आता? येस, I am happy, बरोबर? ही व्यक्ती काय सांगत आहे की ती हॅप्पी आहे. हॅप्पी म्हणजे काय बरं?
हा, हॅपी म्हणजे आनंदी आहे, बरोबर ना? जेव्हा आपण आनंदी असतो तेव्हा इंग्लिशमध्ये वर्ड वापरतो आपण हॅपी. मग मी आनंदी आहे हे जेव्हा पूर्ण सेंटेन्स आपल्याला बोलायचं असते तेव्हा आपण बोलायचं I am happy, म्हणजे मी आनंदी आहे. ओके, लक्षात ठेवा हा. आता याच्या पुढे पाहूयात. हे कसलं फेस आहे? आत्ताच आपण पाहिलं की नाही? मग आता इंग्लिशमध्ये बघूयात बरं, ह्याला काय म्हणायचं. तो काय म्हणतोय? I am sad. Sad हा शब्द SAD, sad means what? बरोबर, दुखी. मग असा चेहरा आपण कधी करतो? जेव्हा आपण सॅड असतो. काय असतो? सॅड, बरोबर. मग हे पूर्ण वाक्य कसं बोलायचं? सेंटेन्स पूर्ण कसं बोलणार? I am sad. काय बोलणार? I am sad. Good. आता पुढे हा कसला फेस आहे बरं? कसली फिलिंग आहे याच्या मनामध्ये? चला बघूयात. काय म्हणतोय हा? I am tired. Tired म्हणजे काय बरं? थकलेला. टायर्ड म्हणजे काय? थकलेला. जेव्हा आपण थकतो, एखादं भरपूर काम करतो, नेहमी आपल्याला सवय नसते आणि एकाच दिवशी एकदम भरपूर काम झालं, जास्त धावपळ झाली तर आपण काय होतो बरं? थकतो, बरोबर ना? मग अशा वेळेस ती व्यक्ती काय म्हणते? I am tired, मी थकलेली आहे. मग टायर्ड म्हणजे थकणे. मग पूर्ण सेंटेन्स कसं बोलणार आपण इंग्लिशमध्ये? I am tired, मी थकलेली आहे, बरोबर. पुढे बघूयात, हे कसले फेस आहे बघूयात आपण. हा, इंग्लिशमध्ये ह्याला काय म्हणतात? बरोबर, आपण तुम्ही बरोबर ओळखलं बघा. काय हा या मुलाला किंवा ह्या व्यक्तीला झोप आलेली आहे आणि जेव्हा झोप येते तेव्हा आपला फेस हा असा होतो. डोळे बघा असे अर्धवट मिटलेले. पण मग मराठीत आपण म्हणतो की हा याला झोप वाटतो, तर इंग्लिशमध्ये तो शब्द असणार आहे स्लीपी. काय असणार आहे? स्लीपी. मी म्हणजे हा I feel sleepy, मला झोप आल्यासारखी वाटते किंवा मला झोपायचं आहे. मग स्लीपी म्हणजे झोप येणे किंवा झोपण्यासारखी जी अवस्था असते ना, त्याला आपण स्लीपी म्हणतो. मग पूर्ण सेंटेन्स कसं बोलणार आपण? I feel sleepy.
आता पुढे बघूयात. कसला चेहरा आहे बरं हा? बघूयात हा, वाक्य काय आहे. I am scared. काय बरं? आता स्केअर्ड म्हणजे काय हा नवीन शब्द आहे, पण आपण बघूयात बरं ह्याच्या चेहऱ्यावरूनच आपल्याला समजते की नाही की हा घाबरलेला आहे, बरोबर. मग जेव्हा आपण घाबरतो, घाबरण्याची जी फिलिंग असते त्याला इंग्लिशमध्ये स्केअर्ड म्हणतात. काय म्हणतात? स्केअर्ड. लक्षात ठेवा हा मुलांना, हे जेव्हा अशी फिलिंग येते तेव्हा स्केअर्ड हा शब्द आपण वापरायचा. मग I am scared, घाबरलेला आहे, मी भयभीत झालेलो आहे, मी घाबरून गेलेलो आहे. तेव्हा असा आपला फेस होतो जेव्हा स्केअर्डची फिलिंग असते. नेक्स्ट वन, बापरे काय चेहरा केलाय, अगदी लाले लाल लालबुंद झालाय, म्हणजेच काय बरं तो रागावलाय, बरोबर. पण मग रागावणे किंवा ह्याला इंग्लिश शब्द आपण बघूया बरं. इंग्लिश वर्ड, येस, काय आहे तो? अँग्री. अँग्री म्हणजे रागावलेला. अँगर म्हणजे राग आणि अँग्री म्हणजे रागावलेला. मग पूर्ण सेंटेन्स काय? I am angry. म्हणा बरं तुम्ही पण, I am angry म्हणजे मी रागावलेलो आहे. तेव्हा आपला फेस हा असा होतो. पुढे बघूया. या फेसवरून तुम्हाला काय वाटतंय? I feel proud. Proud म्हणजे मला, प्राऊडचा अर्थ गर्व पण होतो मुलांना, पण आपण एक जेव्हा आपल्या स्वतःविषयी असा अभिमान वाटतो, एखादी आपण गोष्ट करतो चांगली आणि तेव्हा सर्वजण आपल्याला आपलं कौतुक करतात, तेव्हा आपला चेहरा, आपला फेस हा असा होतो की नाही, छान एकदम मस्त वाटतं आपल्याला. तेव्हा आपण काय म्हणतो? I feel proud, बरोबर ना? मला माझ्यावर, स्वतःवर स्वतःचा अभिमान वाटतो, स्वतःबद्दल छान एक काहीतरी फिलिंग येते आणि तेव्हा आपण काय म्हणणार? I feel proud. म्हणा बरं तुम्ही पण. Yes, I feel proud. Good. आता पुढे बघूयात बरं काय आहे. <laughs> कसा चेहरा आहे आत्ताच आपण बघितला की नाही? हा, जेव्हा आपल्याला एखाद्या गोष्टीची अशी लाज अशी हे वाटते तेव्हा आपण चेहरा असा करतो. I feel shy. Shy म्हणजे थोडासा लाज म्हणजे एखाद्या मोठ्या माणसांसमोर आपण जेव्हा बोलतो किंवा सगळ्या वर्गासमोर टीचर बोलायला सांगतात तेव्हा आपल्याला त्या आन्सर येत असते, पण आपल्याला काय वाटते बरं, थोडीशी अशी लाज वाटते सगळ्यांसमोर यायचं कसं. तेव्हा आपण शाय हा शब्द, हा वर्ड यूज करतो. मग पूर्ण सेंटेन्स कसं आहे? I feel shy. जेव्हा आपल्यात शायनेस येतो तेव्हा आपला फेस हा असा होतो. बघूयात पुढे. आता इथे काय करायचं आहे तर read the sentences aloud and enact. काय सांगितलेलं आहे? सेंटेन्स वाचूयात पूर्ण, आणि पण वाचूयात पण तो कसा वाचायचा आहे? अलाउड म्हणजे मोठ्याने, मोठ्याने वाचायचं आहे आणि त्यानंतर इनॅक्ट करायचं आहे. ॲक्ट म्हणजे एखादी कृती करणे मुलांना, बरोबर? इनॅक्ट म्हणजे जसं सांगितलंय त्यात तसं करायचं आहे. म्हणून इथे काय सांगितलेलं आहे? Read the sentences. Sentences म्हणजे वाक्य आणि रीड म्हणजे वाचणे, हे तर तुम्हाला माहिती आहे, बरोबर ना? मग ते वाचायचं कसं आहे? अलाउड म्हणजे अगदी मोठ्याने वाचायचं, अँड आणि त्याप्रमाणे कृती तुम्हाला करायची आहे. मग काय करायचं आहे बघूयात बरं. बघा, फर्स्ट वन काय दिलेलं आहे आपल्याला इथे sentence, I feel happy. I feel happy हे जेव्हा आपण सेंटेन्स वाचतो तेव्हा आपला चेहरा कसा करायचा तुम्ही सांगा बरं, करून दाखवा बरं, तिथल्या तिथे तुम्ही करा तुमचा चेहरा. I feel happy जेव्हा आपण म्हणणार तेव्हा हॅप्पी असतो आपण तेव्हा चेहरा कसा होतो? हा बरोबर, तुम्ही करताय ना सारखे सेम सेम तसाच. हा, आता second one, I feel sleepy. मला झोप आल्यासारखी वाटते. मग झोप आल्यावर आपण आत्ताच बघितलं कसे होतात बरं डोळे असे अर्धवट मिटलेले, हो की नाही? मग I feel sleepy हे जेव्हा आपण सेंटेन्स इथे वाचणार आहोत तर त्याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. करताय ना तुम्ही? करा बरं, मी बोलते, हा मी सांगते तसं तुम्ही करायचं. I feel sleepy, करा बरं. गुड. आता third one is I feel angry. बघितलं ना तुम्ही आत्ताच त्या मुलाचा चेहरा कसा लाल लाल झाला होता, त्याला राग आला होता. मग आपल्याला पण जेव्हा एखादं कोणीतरी काहीतरी बोलते, आपल्या मनासारखं होत नाही, तेव्हा आपल्याला फार राग येतो त्या व्यक्तीवर, बरोबर की नाही? मग तेव्हा आपला चेहरा कसा होतो बरं, डोळे, आयब्रोज, लिप्स कसे होतात? तसं आता करायचं आहे. करतात ना? ठीक आहे, करा बरं, मी वाचते तसं तुम्ही करायचंय. I feel angry.
बरोबर, तुम्ही जे केलं ना मस्त, अगदी छान. म्हणजेच मुलांनो, तुम्हाला आज इथे वेगवेगळे शब्द ऐकायला मिळाले, वाचायला मिळाले, बरोबर? मग ते लक्षात ठेवायचे कायम, हा का? आणि मग ह्या फेसेसवरून आपल्या मनातल्या ज्या फिलिंग्स आहेत त्या आपण कशा फेसेसद्वारे प्रकट होतात किंवा आपण दाखवतो ते आज आपण इथे बघितलेलं आहे. आता इथे या सेंटेन्समध्ये तर हॅपी चेहरा बघितला, स्लीपी कसा करायचा ते तुम्ही करून दाखवलं मला, नंतर अँग्री चेहरा कसा करायचा, अँग्री फेस कसा असतो तेही आपण इथे बघितलंय. सांगा बरं मुलांनो की आत्ता माझ्या चेहऱ्यावर नक्की कसे भाव आहेत किंवा कशा फिलिंग्स आहेत, सांगा बरं मला. माझ्या चेहऱ्याकडे बघून तुम्हाला काय वाटतंय? हां, म्हणजे मी हॅपी आहे. असाच. आणि का हॅपी आहे तर असं काही खास कारण नाही, पण तुमच्याशी भेटायला, तुमच्याशी बोलायला इथे आले मी, त्यामुळे मला आनंद झालेला आहे. आणि त्यामुळे माझ्या मनात कुठली फिलिंग आहे तर हॅपीनेसची, म्हणजे आनंदीपणाची, आणि त्यामुळेच माझ्या चेहऱ्यावरही तो आनंद दिसतोय. म्हणजेच आपल्या मनात ज्या फिलिंग्स असतात त्या फिलिंग्स आपण कधीच लपवू शकत नाही. कितीही आपण प्रयत्न केला तरी जे मनात आहे ते आपल्या चेहऱ्यावर म्हणजे फेसवर दिसतेच, बरोबर? आणि आत्ताच आपण ते बघितलं की समजा जर राग आला तर कसा चेहरा होतो, बरोबर ना? असं कधी होईल का की मनात राग आहे आणि आपण चेहरा हसरा करतोय? शक्यच नाही, बरोबर की नाही? असं म्हणतात ना, बॉडी आणि माइंड आपलं एकमेकांशी संबंधित असतात, बरोबर? त्यामुळे बॉडीमध्ये मनामध्ये जे चालू असतं, माइंडमध्ये आपल्या जे विचार, जे काही फिलिंग्स असतात, त्याचं जे रिफ्लेक्शन असतं ते लगेच आपल्या चेहऱ्यावर दिसतं. कधी कधी बघा घरामध्ये आपल्याला एखादी गोष्ट आवडत नाही, मम्मी पप्पाची काय बोलले तर आपल्याला राग येतो किंवा आपण रुसून बसतो. असं रुसून बसल्यावर लगेच मम्मीला समजते, बरोबर ना? मम्मी अशी चेहऱ्याकडे बघते, काय रे काय झालंय? आपण काहीच सांगत नाही मम्मीला की शाळेत काय झालंय किंवा नाही, पण फक्त आणि फक्त आपल्या चेहऱ्याकडे बघून मम्मीला कळतं की याचं काहीतरी बिनसलंय, बरोबर की नाही? मग तिथेच आपल्याला कळतं की आपल्या मनात जे चालू आहे ते आपल्या चेहऱ्यावर दिसतं. आणि मग आपण मम्मीला म्हणतो, अरे मी तर काहीच सांगितलं नाही, तरी माझ्या मम्मीने कसं बरं ओळखलं? तर तेच की मनातल्या फिलिंग्स आपण लपवू शकत नाही. आपल्या बॉडीद्वारे, मुख्यतः आपल्या फेसच्या ज्या एक्सप्रेशन्स असतात त्यांच्याद्वारे मम्मी म्हणा किंवा इतरही जण आपल्या मनात काय चाललंय ते ओळखू शकतात, बरोबर? मग अशाच इमोजी आता मी दाखवल्या हॅपीच्या, तसेच आनंदी राहा आणि अभ्यास करत राहा. Thank you.